जिजाऊंना एक गोंडस बाळ झालं. त्याचं नाव ठेवलं गेलं शिवाजीराजे भोसले, म्हणजेच Shivba. लहानपणापासूनच Shivba खूप चपळ, समजूतदार आणि शूर होता. तो तलवारीसारखी काठी घेऊन खेळायचा आणि किल्ल्यांची छोटी छोटी मांडणी करायचा.
आई, मी मोठं झाल्यावर खरंच राजा बनणार?
हो रे Shivba, फक्त तलवार चालवून राजा होत नाही. राजा होण्यासाठी लोकांचं प्रेम, विश्वास आणि न्यायही द्यावा लागतो.
Jijau रोज रात्री शिवबाला गोष्टी सांगायच्या. रामायण, महाभारत, श्रीराम आणि श्रीकृष्ण यांच्या शौर्याच्या कथा. या गोष्टींनी शिवबाच्या मनात ठसली धर्म, न्याय आणि Swarajya ही मूल्य. शिवबाच्या अभ्यासासाठी आणि शिस्तीचा पाया घालण्यासाठी जिजाऊंनी त्यांचं शिक्षण दादाजी कोंडदेवांकडे दिलं. दादाजी त्याला सांगायचे,
Shivba, हे फक्त तलवार चालवणं नाही. शिक तू न्याय देणे, रक्षण करणे आणि निर्णय घ्यायचा मोठेपणा. राजा होतो तो शस्त्राने नाही, तर मनाने. पहा Shivba, किती गाव लुटली गेली, किती निरपराध लोक रडतायत. जो राजा आपल्या लोकांचं रक्षण करत नाही, तो राजा तरी कसला?
लहान वयातच शिवबाने मनाशी ठरवलं, मी असा राजा होईन जो कुणालाही त्रास होऊ देणार नाही. एकदा जिजाऊंना असं स्वप्न पडलं, देवी भवानी स्वतः त्यांच्या शिवबाला तलवार देत आहेत आणि म्हणताय, हा मुलगा पुढे जाऊन मोठं कार्य करेल, याच्या हातून Swarajya उभं राहील. आणि खरंच पुढे जाऊन हा छोटा Shivba झाला ChhatrapatiShivaji महाराज, स्वराज्याचे संस्थापक, लोकनायक व धर्मरक्षक. तर मुलांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्यासाठी काही मजेशीर प्रश्न आणि पुढची कोणती गोष्ट तुम्हाला ऐकायची आहे तेही लिहा. तुमच्या गोष्टींच्या जगात लवकरच पुन्हा भेटू.